380 कोटी रुपयांच्या 4 विकास कामांचं आज उद्घाटन होत आहे. ट्रेनिंग सेंटर, 2 उड्डाणपूल, स्टाफ क्वार्टर्सचा यात समावेश आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल उपस्थित राहतील. मुंबईमध्ये आज विकास कामांच्या लोकार्पणाचा धडाका पाहायला मिळणार आहे. यामध्ये 2 उड्डाणपुलांचा समावेश आहे, त्याचबरोबर एक ट्रेनिंग सेंटर आणि स्टाफ क्वार्टर्सचाही समावेश आहे. आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसंच केंद्रीय मंत्री पियुष गोयल उपस्थित राहणार आहेत. आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून कोणकोणत्या विकास कामांचं आज उद्घाटन होत आहे. मुंबई मेट्रोच्या ट्रेनिंग सेंटरचं उद्घाटन होणार आहे. तसंच SCLR आणि मुंबई विद्यापीठ उड्डाणपुलाचं उद्घाटन होणार आहे. एक बहुप्रतीक्षित असा हा उड्डाणपूल असेल. तसंच महामुंबई मेट्रो कर्मचाऱ्यांना स्टाफ क्वार्टर्सचं सुद्धा उद्घाटन होणार आहे. आणि कलानगरमधल्या 340 मीटर लांबीच्या उड्डाणपुलाचंही आज उद्घाटन होत आहे. त्यामुळे मुंबईच्या पश्चिम उपनगरामध्ये आज 2 महत्त्वाचे उड्डाणपूल सुरू होणार आहेत आणि त्यातला एक उड्डाणपूल हा पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणारा असेल. त्यामुळे एकंदरीतच वाहतुकीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असे हे उपक्रम आहेत. तर आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कलानगर पूल आणि SCLR एक्सटेन्शनचं उद्घाटन होत आहे. मात्र या कार्यक्रमासाठी ठाकरेंच्या शिवसेने